म्हणजे तपास, उलट तपास वगैरे काय होत नाही, सर तपास उलट तपास काही होत नाही. आणि ही सगळ्या गोष्टी घडणं कायद्यानं गरजेचं आहे, कारण ज्याला फेअर ट्रायल जी म्हणतो आपण की दोन्ही बाजू ऐकून घेऊन तसंच उलट तपास संधी देणं हे सुद्धा गरजेचं असतं. तसं जर नसेल तर तुम्ही त्या अपिलामध्ये ह्या बाबी देखील उपस्थित करू शकता की बाबा पहिले तर एक तर हे कंटेंट कलम सात मधले की हे दिलेले नाही त्यामध्ये आणि ते दिलेले नसताना सुद्धा अर्ज मंजूर झाला त्यांचा, किंवा सहा महिन्यामध्ये नाही तरी सुद्धा अर्ज मंजूर झाला असेल तरी सुद्धा त्या अपिला तुम्ही गोष्टी घेऊ शकता. तसं एखादी पूर्ण आता केस चालली मामलेदारांकडे आणि त्यामध्ये जर त्यांनी पुरावा दिला वादीनं आणि तुम्हाला उलट तपासाची संधी दिली नाही, त्याचा रोजनामा सुद्धा तुम्ही नक्कल काढून वरच्या कोर्टामध्ये, सिव्हिल कोर्टामध्ये सुद्धा तुम्ही चॅलेंज करू शकता, डिक्लेरेशन मागू शकता. आणि त्यामध्ये तुम्ही असं म्हणू शकता की मामलेदारांनी ज्यावेळेस वादीनं सांगितलं की आम्ही रस्ता मोडलेला आहे, प्रतिवादीने रस्ता मोडलेला असं वादी म्हणत असताना त्याला उलट तपास घेण्याची संधी आमच्या वकिलांनी दिली नाही, त्यासाठी एक जजमेंट आहे. मान्य.